चार वर्ष सोशल मीडियावर काम करून जे फळ मला भेटलंय ना, ते आज शेवटी मला विड्रॉल करावंच लागलं. मुंबईला आलोच होतो तर म्हटलं चला यार, पैसे थोडे काढून आपण आता खर्च करावाच लागणार आहे, कारण की मुंबई म्हटलं की खर्च जाम ताम असतो यार. भारतामध्ये कोणता मेट्रोचा मोठा ब्रिज असेल लोखंडी, तर तो तुम्ही पाहताय हा हा आहे. मेट्रो ही आमच्या घराजवळच आहे, पण तरी मला मेट्रोने फिरायला नाही आवडत, म्हणून मी गाडीने जास्त करून फिरत असतो. तर मी पोहोचलो होतो खारघर रेल्वे स्टेशन. एक वर्षानंतर आज मी रेल्वेने प्रवास करणार होतो, तर खूपच एक्साइटमेंट होती माझ्या मनात. मुंबईच्या रेल्वेला लाईफ लाईन का बोलतात, तर भावांनो, मुंबईची रेल्वे ही एटी फाय पर्सेंट सगळ्या मुंबईसोबत जोडलेली आहे. रेल्वे एक दोन मिनिटं मागे पुढे होऊ शकते, पण टाइम ॲक्युरेट असतो तिचा. मग काय, मी पण नेहमीप्रमाणे रेल्वेमध्ये लटकून चाललो होतो. माझे कॉलेजचे दिवस मला आठवायला लागले. खरंच खूप छान होते ते दिवस. बोलतात ना, गेले ते दिवस, राहिल्या फक्त आठवणी. मी स्टेशनला पोहोचतो ना पोहोचतोय तर माझा एक फॅन भेटला, जो मला इंस्टाग्रामला फॉलो करतो. याचं नाव अश्विन. फॅनला भेटून झाल्यानंतर म्हटलं चला यार, काहीतरी पोटपूजा करूया, म्हणून मी स्टेशनच्या बाहेर आलो तर खूप सारी अशी गर्दी आणि त्या गर्दीमध्ये मी असा एक छोटासा ब्लॉगर. मग काय, स्टेशन समोरच एक हॉटेल भेटलं. म्हटलं चला यार, पोटपूजा करूया. मस्तपैकी जेवणाची व्हेज थाळी घेतली आणि मी केलं जेवण पोट भरून. बऱ्याच मित्रांचं मी ऐकलं होतं की एअरटेलचं नेट खूप चांगलं चालतं, म्हणून तर मी माझं दोन वोडाफोनचे सिम कार्ड असल्यामुळे मी एक पोर्टिंग करण्यासाठी इथे गेलो होतो. तीन महिने इंटरनेट फ्री, वाव. म्हणून तर मी याला पोर्ट करून घेतलंय. मला दिवसाला भरपूर डाटा लागतो, त्यामुळे आता हे पोर्ट केल्यामुळे. भावानो, आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि एक लाईक करा.